सध्या थंडीचे दिवस चालू आहेत, त्यामुळे भाजीची इतकी रेलचेल आहे की नाही, सगळ्या भाज्या बाजारात मिळतात. या रविवारी आठवडी बाजार होता, मी अगदी मस्त 2 पिशव्या घेऊन बाजारामध्ये गेले आणि खरं सांगते तुम्हाला, इतक्या छान छान भाज्या बघून मला मोह आवरेना. आणि मुख्य म्हणजे काही मला अशा गोष्टी तिथे मला दिसल्या की मला माझं बालपण आठवलं. त्या गोष्टी बघून तुम्हालाही तुमचं बालपण आठवेल याची मला नक्की खात्री आहे. इतका सुंदर मेवा आहे. आपलं काय होतं माहिती आहे का, की आपण हल्ली सगळ्या भाज्या किंवा कुठली गोष्ट मिळाली तर आधी त्याच्यामध्ये बघतो की ह्याच्यात कॅल्शियम किती, यात फायबर किती, ह्याच्यात हे किती, ह्याच्यात ते किती. आपण गंमत सांगू का की आमच्या लहानपणी या गोष्टी काही नव्हत्याच. शाळेत शिकताना काही दोन चार शब्द ते कानावर जात होते तेवढेच. पण आता ज्या वेळेला ह्या भाज्या आम्ही बघितल्या त्यावेळेला असं माझ्या लक्षात आलं की आम्ही या भाज्या कच्च्या खात होतो आणि त्याचे वेगवेगळे आई आम्हाला प्रकार करून द्यायची आणि ते खाऊनच कदाचित आम्ही सुदृढ झालो असू असं मला वाटतं. तरुणपणी काही त्रास झाला नाही एवढं मात्र नक्की. तर आता हा कुठला कुठला रानमेवा आहे किंवा कुठला कुठला हा मेवा आहे जो आम्ही लहानपणी खाल्लेला आहे त्याच्याबद्दल आपण माहिती घेऊया. आहे की नाही, एवढा मोठा रानमेवा आपल्याकडे आहे. आता हा खायचा कसा, त्याच्यावर प्रक्रिया कशी करायची आणि मुलांना खाऊ कसा घालायचा ते आपण आता बघूयात. आता ही हरभऱ्याची पेंडी बरं का, ही आता बाजारामध्ये अगदी भरपूर प्रमाणात आली आणि त्याचे असे ओले आपले त्याला हरभरे असतात. ही पेंडी घेताना नेहमी ना हिरवी असलेली म्हणजे ताजी असेल अशी बघून घ्यायची आणि मुख्य त्याच्यावर जे सोलाणे असतात ते भरपूर आहेत की नाही ते बघून घ्यायचे आणि एखादा दाबून बघायचा म्हणजे तो चांगला भरलेला दाणा आहे का नाही हे जर आपण बघितलं तर आपल्याला ही पेंडी आहे की नाही, छान भरला आहे की नाही दाणा, असं असलेले आपण पेंडी नेहमी विकत घ्यावी. आता ही पेंडी घेतल्यानंतर याचे सोलाणे जे असतात ना ते काढून घ्यायचे. तर बऱ्याच वेळेला काय होतं की याचा कचरा खूप होतो, म्हणून ही पेंडी अशीच ठेवायची आणि कागद ठेवायचा आणि बराबर असे सोलाणे आपण काढून घ्यायचे, म्हणजे काम पटकन होतं आणि मुख्य म्हणजे कचरा होत नाही. अशा तऱ्हेने आपण हे सोलाणे काढून घ्यायचे. आता हे सोलाणे काढल्यानंतर असे त्याच्यामध्ये हिरवे हरभरे निघतात. याची आपण आमटी म्हणा, भाजी म्हणा, उसळ म्हणा, खूप प्रकार करू शकतो. अगदी कटलेटपर्यंत आपण सगळ्या गोष्टी करू शकतो. पण आज जे बघणार आहोत ते मुलांना आवडतील अशा सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. तर हे जे सोलाणे आहेत हे मी एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं, त्यात एक 2-3 चमचे मीठ टाकलं आणि त्याच्यात हे सोलाणे उकडायला टाकले. एक 5-7 मिनिटात ते सोलाणे आपले उकडले गेले. हे सोलाणे आपले उकडलेले आहेत. मी तुम्हाला एक सोलून दाखवते. हां, हे असं हे थोडंसं दाबलं की ते फुटतात आणि मग त्याचं हे खारट खारट पाणी पण चोखून प्यायचं आणि मग त्याच्यामध्ये हा असा उकडलेला आपल्याला छान हरभरा मिळतो आणि तो मुलांना खायला देणं अतिशय चांगलं आहे. मुख्य काय होतं की यामुळे मुलांना छान खाता येतं आणि चवीने खाणे या सगळ्या सवयी त्यांना लागतात.
आता या भुईमुगाच्या शेंगा सगळ्यांना माहिती आहे, या ओल्या शेंगा बाजारात येतात. आता या आपल्या गावाकडनं आणल्यात त्यामुळे थोड्याशा सुकल्यात, पण हरकत नाही. यातला आतला दाणा जो आहे तो मऊच आहे बरं का. या शेंगासुद्धा बाजारात आपल्याला मिळतात, त्या आणायच्या आणि नंतर ओट्यावर किंवा कशावर तरी त्याला खलबत्त्याने असं थोडंसं फोडून घ्यायच्या बरं का. फोडून घ्यायच्या म्हणजे काय करायचं की ह्या असे 5-6 टाकायच्या ओट्यावर आणि या इथे असं आपण बत्त्याने मारायचं त्याला, त्यामुळे ह्याचे असे 2 तुकडे होतात. ह्याला थोडंसं मारलेले आहेत त्यामुळे असे त्याचे थोडेसे तुकडे होतात. अशा फोडून झालेल्या ज्या शेंगा असतात त्या कुकरमध्ये पाणी घ्यायचं, शेंगा बुडतील एवढं, त्याच्यामध्ये एक 2-3 चमचे मीठ टाकायचं, थोडा जरा जास्तच टाकायचं बरं का, कारण आपल्याला थोडं खारट चव असेल तर या दाणे छान लागतात. आणि मग नंतर त्या अशा शेंगा उकडल्या जातात. मग काय हे अशी हे द्यायची मुलांच्या समोर की मुलं बरोबर हे असं उघडतात आणि ह्यातले दाणे जे असतात ते चावून खातात. लहान मुलांना, अगदी ज्यांना दात आलेत अशा मुलांनासुद्धा असं एक दोन एक दोन दाणे दिले तरीसुद्धा काही हरकत नाही. म्हणजे साधारण वर्षा सव्वा वर्षाच्या मुलांना बरं का, सव्वा वर्षाच्या मुलापर्यंत पासून अगदी आमच्यासारख्या आजी आजोबांपर्यंतसुद्धा हे उकडलेले दाणे सगळ्यांनाच आवडतात. आणखीन सध्या बाजारात येतो तो म्हणजे वाटाणा. हा वाटाणासुद्धा याच्यातले खराब झालेल्या शेंगा किंवा अशा वाळलेल्या शेंगा अशा असतील तर त्या काढून टाकायच्या. स्वच्छ पाण्यातनं ह्या शेंगा एकदा खळबळून घ्यायच्या, कुकरमध्ये मीठ आणि पाणी घालून ह्या शेंगांना फक्त एक शिट्टी द्यायची की अशा शेंगा तयार होतात. आणि मग नंतर हे असं सोलून मस्तपैकी हे खारट खारट पाणी पण प्यायचं आणि ह्या शेंगा हे दाणे उकडलेले खारट चवीचे मस्तपैकी हे दाणे खायचे, इतके सुंदर लागतात. तुम्ही यावेळेला करूनच बघा सगळं आणि मला कळवा बरं का. आणि तुमच्या नातवंडांना मुलांना हे आवडलं का नाही ते पण मला कळवायला विसरू नका. आता या तुरीच्या शेंगा म्हणजे आपण वरणाला तुरीची डाळ वापरतो की नाही, त्याच्या ह्या शेंगा असतात बरं का. त्या घेताना सुद्धा छान हिरव्या म्हणजे ताज्या शेंगा घ्याव्यात आणि दाणे भरलेले असतील तर अशा शेंगा घ्याव्यात. ह्यासुद्धा शेंगा कुकरमध्ये छान उकडल्या जातात. पाणी, मीठ आणि शेंगा घालायच्या, 2 शिट्ट्या द्यायच्या की त्या अशा छान उकडल्या जातात. मुलांसमोर मग एका कागदावर ठेवून द्यायच्यात की मुलं किंवा आपण सुद्धा अशा सोलायच्या आणि यातले दाणे पटकन खाऊन टाकायचे. ह्याचा चाट खूप छान होतो बरं का. असे जर दाणे गोळा केले आणि त्याला तिखट, मीठ, थोडीशी शेव, कांदा, हिरवी चटणी, लाल चटणी म्हणजे चिंचगुळाची चटणी, हे सगळे प्रकार दाण्यांवर टाकायचे आणि मस्तपैकी त्याचा फडशा भरायचा. आता पुढचा मेवा म्हणजे शेवग्याच्या शेंगा. सगळ्यांना माहिती, खूप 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 पौष्टिक अशा शेंगा असतात आणि निदान आठवड्यातनं एकदा दोनदा तरी आपल्या सांबारामध्ये किंवा आमटीमध्ये, भाजीमध्ये एक तरी शेंग नेहमी जावी म्हणजे आपल्याला त्याचा फायदा होतो आणि हे नेहमी करत राहावं बरं का. आता अशा बाजारात शेंगा मिळताना चांगली भरलेली शेंग आणावी. अगदी बारीक जर शेंग असेल तर त्याच्यामध्ये गर कमी असतो. तसं इथून जर वाळलेली शेंग असेल, आता मला आणून 3-4 दिवस झालेत, पण इथून जर वाळलेली शेंग विकत घेताना जर आपण घेतली तर त्याच्यामध्ये गर कमी असण्याची शक्यता असते. खूप मोठी जर घेतली आणि इथे जर तुम्हाला कडक लागत असेल तर त्याच्यामध्ये बियांचं प्रमाण जास्त असतं. आता शेंगाची सालं काढायची, तर सालं काढायची म्हणजे काय, तर इथे पहिल्यांदा आपण असं थोडंसं कापून घ्यायचं बरं का. आणि नंतर ही जी शीर असते की नाही, ही अशी खालपर्यंत ओढून काढायची. म्हणजे आहे की नाही छान साल निघाली की नाही. आता ही दुसरी जी आहे ती सुद्धा आपण हाताने अशी काढू शकतो. अशा सगळ्या शेंगा सोलून घ्यायच्या आणि नंतर त्याचे लहान लहान तुकडे करायचे. आता ह्या ज्या एक शेंग होती ती शेंग मी याच्यात उकडून घेतली, बाकी मी सांबार करणार आहे त्याच्याकरता बाजूला ठेवली. आता ह्या शेंगा ज्या आहेत ह्या मी मुलांसमोर ठेवणार आहे. ह्या उकडून झालेल्या शेंगा ज्या आहेत तर ह्याच्यावर काय करायचं माहिती का, की आतमध्ये हे आपण थोडंसं अर्धे करून घ्यायचे. उकडल्यामुळे ते असे अर्धे हे होतात, असं मोकळे करून घ्यायचं. याच्यात बी आणि याचा गर असतो. अशी शेंग सगळी आपण उघडायची, त्याच्यावर थोडंसं तिखट घालायचं बरं का, थोडंसं मीठ आणि थोडासा चाट मसाला किंवा आमचूर पावडर असेल तर ती घालून घ्यायची. आणि पुन्हा ही शेंग अशी करायची आणि मुलांना द्यायची. इतकी चवदार लागते. एखाद्या वेळेला ना अशी नुसती मिठात उकडलेली शेंग खाणार नाही. आणखीन चटपटीत करण्याकरता आपण जर असं करून मुलांना दिलं ना तर त्यांना नक्की आवडेल. आणि 4-5 जरी शेंगाचे तुकडे त्यांच्या पोटात गेले तरीसुद्धा त्यांना त्याचा नक्की फायदा होईल. आता पुढचा प्रकार म्हटलं तर गाजर. आता दिल्लीचे गाजर बाजारात भरपूर येतात. गाजर हलवा करू शकतो आपण, त्याची भाजी करू शकतो. पण हे स्वच्छ धुवायचे, सालं काढली तर काढली, नाही तर स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याचे बारीक बारीक काप करायचे, म्हणजे तुकडे गोल चकत्या करायच्या आणि रोज पानामध्ये थोडंसं तरी हे मुलांना खायला द्यायचं. विशेषतः ज्यांचे दात येत असतात की नाही त्या मुलांना गाजराचे असे मोठे मोठे तुकडे जर चावायला दिले तर त्याचा त्यांना फायदा होतो आणि मुख्य चावायला एक वस्तू मिळते, फक्त ते अडकणार नाही याची मात्र तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे. तर गाजर डोळ्यांसाठी चांगलं आहे, आणखीनही त्याच्यात खूप गोष्टी आहेत, हे सगळं तुम्हाला माहितीच आहे, त्यामुळे ते काही मी तुम्हाला सांगत नाही. एवढंच सांगते की सगळ्या ह्या गोष्टी तुम्ही जेवणामध्ये रोज वापरल्याच पाहिजेत. नंतर ऊस. आता बाजारामध्ये असे ऊसाचे तुकडे मिळतात, पण आमच्या गावाकडे ही लहान मुलं असतात की नाही, शेतावर जातात, ऊस तोडतात आणि दाताने याची सगळं साल असतं ना हे काढून घेतात आणि त्याचे तुकडे करून चावून चावून खातात. त्यामुळे बघा गावाकडच्या मुलांचे दात एकदम पक्के असतात. पण आता आपल्याला हे शक्य नाही, मग विळीने किंवा सुरीने, विशेषतः विळीनेच, विळी असेल तर हे वरचं साल सगळं काढायचं आणि याचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि ते चावून चावून खायचे. त्याने सुद्धा दातांना चांगला व्यायाम होतो, हिरड्या चांगल्या पक्क्या होतात, याच्यात फायबर खूप आहे आणि मुख्य म्हणजे नैसर्गिक गोडवा असल्यामुळे त्याने एनर्जी खूप छान येते. आता हे आहे ज्वारीचं कणीस बरं का. आता ज्यांच्याकडे ज्वारी आहे त्यांच्याकडे हुरडा पार्टीला या किंवा त्याच्या जाहिराती तुम्ही बघतच असाल, तर हे असं कणीस असतं. हे भाजायचं आणि भाजून झाल्यावर हे जे चोळून काढतात तो जे दाणे असतात ना हिरवे ज्वारीचे, याला हुरडा म्हणतात. असे बाजारामध्ये 100-100 ग्रॅमचा सुद्धा काढलेला हुरडा असतो, त्याचे सुद्धा आपण अनेक पदार्थ करू शकतो. त्याच्यावर छान त्याला लिंबू, मीठ, तिखट आणि आपला चाट मसाला, वरती कांदा घालून तसा हुरडा थोडा गरम करायचा मात्र आधी, आणि असा हुरडा खाल्ला तरीसुद्धा चवीला चांगला आणि मुख्य पौष्टिक तर आहेच आहे.
आता ज्वारीचं कणीस तुम्ही ओळखलं, हे कसलं कणीस आहे ओळखलं? हे पहा, हे असं दिसतंय तुम्हाला, याच्यावरनं तुमच्या लक्षात येईल. बऱ्याचशा जणांना माहिती असेल, काही जणांना माहिती नसेल म्हणून मुद्दामून हे आणलं. हे आहे गव्हाचं छोटंसं कणीस बरं का. ह्याच्यात हे तुम्हाला गहू दिसत आहेत की नाही, हे सुद्धा ह्याचासुद्धा हुरडा म्हणजे असे सुद्धा हे कणीस घ्यायचे आणि छान भाजायचे आणि त्याचा हुरडा म्हणजे त्याचे ओले गहू छान भाजलेले असतात, त्याचा छान स्वाद येतो. असा गव्हाचा हुरडासुद्धा बऱ्याच ठिकाणी खाल्ला जातो. हे आपल्या शेतावरनं आले, मुद्दामून तुम्हाला दाखवण्याकरता मी हे मागवले होते. आहे की नाही, किती छान दिसत आहेत की नाही. नंतर हे रताळी, ही सुद्धा तुम्ही खूप पाहिली असतील, 12 महिने आपल्या बाजारामध्ये दिसतात आपल्याला, पण आपण तसं दुर्लक्षित अशी थोडीशी भाजी, बटाटे आपण पटकन घेतो पण रताळे त्या मानाने कमी घेतो. पण बटाट्यांपेक्षा सुद्धा रताळे जर आपण खाल्ले तर ते पौष्टिकतेच्या दृष्टीने चांगले आहेत. हे रताळेसुद्धा तुम्ही कुकरमध्ये उकडायचेच, त्याचं साल काढायचं, याच्यावर चाट मसाला, मीठ, तिखट घालायचं आणि मस्तपैकी रताळे खायचे किंवा याचा चाट करायचा, तोही खूप सुंदर लागतो. आता ही बोरं अशी छोटी, आता बोरांमध्ये पण ॲपल बोर आणि वेगवेगळे प्रकार मिळतात, पण हे गावरान बोर असतं, आणखीन एक लांबोळकी बोरं असतात, ती पण चवीला चांगली लागतात. बोरं नेहमी आंबट गोड चवीची असतील तर ती जास्त चांगली. ह्याच्यामध्ये पण व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन वगैरे भरपूर असतं. पिकलेली बोरं असतात किंवा ही अशी गाभुळलेली बोरं म्हणजे अर्धवट पिकलेली बोरं असतात, तर ही सुद्धा खायला हरकत नाही. फक्त हे देताना मुलांना मात्र सांगा, बाजूनी बाजूनी गर खायचं आणि आतली जी बी असते ना ती मात्र टाकून द्यायची. आता बीवरनं आठवलं, ही अशी बोराची बी खाताना ती बाजूला टाकावी म्हणून मोठी घरातली माणसं नेहमी सांगायची बरं का, बी खाऊ नको बरं का, नाही तर बी पोटात गेली तर बोराचं झाड येईल. आत्तापर्यंत 101 बिया पोटात गेल्या होत्या, पण अजून बोराचं झाड काही आलं नाही. तुमच्या पोटात आलं आहे का मला नक्की कळवा. आता हे बघून तुम्हाला पण तुमचं बालपण नक्की आठवलंच असेल, हो की नाही? ज्या ज्या वेळेला तुम्ही बाजारात जाल, कुठल्याही गोष्टी मिळाल्या तर अगदी आवर्जून आणा आणि मुख्य म्हणजे तुम्ही पण खा आणि तुमच्या नातवंडांना, मुलांना, घरातल्या सगळ्यांना निदान एक एक तुकडा तरी खायला द्या. हळूहळू त्याची त्यांना सवय होईल. आपण तर होऊच, परंतु आपली पुढची पिढी पण नक्की सुदृढ होईल. असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्याकरता आपण अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कारण अनुराधा चॅनलवर नुसत्या रेसिपी, नुसती माहिती असं नाही. मला नेहमी वाटतं की आमच्या काळामध्ये म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये काय काय खाल्लं गेलं होतं, जे आता सहज उपलब्ध आहे ते आपण जर खाल्लं तर आपल्या पुढची पिढी नक्कीच सुदृढ होईल असं मला वाटतं. आणि ते सगळं सांगण्याचा मी आपल्या चॅनलमध्ये प्रयत्न करते. तुम्हाला हा माझा प्रयोग कसा वाटला ते कळवा आणि तुम्ही कुठल्या गावातून हा व्हिडिओ बघता हे कळवायलाही मला विसरू नका. धन्यवाद.